नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. बऱ्याच दिवसातून दाजी चला म्हणलं, आज दाजीला सुट्टी होती बुधवार. आज घरी असून काय आराम नाही केला, काय नाही काय नाही. दाजीचं काम चालू होतं आज घरीच. काय पाऊस पाणी बऱ्याच दिवस झाला चालू आहे ना, त्याच्यामुळं काय आपल्या घराभोवताली आता तुम्हाला तर काय म्हणजे आपला पुढचा परिसर सगळी झाडं फिडं प्रत्येक वेळेस आपण व्हिडिओमध्ये दाखवतच असतो. आणि मग ती कसं आहे पावसा पाण्यामुळे लय गबाळ गवत उगवलं होतं. आणि त्याच्यात दाजी कसं आहे कामाला जातोय, त्याच्यामुळं टायमिंग नाही, सवड नाही. ती गावात ही जरा स्वच्छ करायला टायमिंगच नव्हता. आज जरा टायमिंग मिळाला, मग दोन चार वाजेपर्यंत ती सगळं गावात काढलं, सगळी स्वच्छता केली घरापुढची सगळी मस्तपैकी असं. आणि मग गेलो तालुक्याला. आल्याल्याच मला व्हिडिओ बनवायचा होता बरं का, पण काय आहे कावा टाईम झाला ह्यो काय कळला नाही, जरा उशिराच व्हिडिओ येईन तुम्हाला. मग येताना काय आहे आता तुमच्या पूनमताईचं काय दोन तीन दिवस झालं तब्येत बरोबर नाही, थंडी ताप खोकला सर्दी जाम झाली, पण तरी बी काय काम बंद नाही तिथं, म्हणजे शिलाई मशीनचं काम बंद नाही. मग काय ते सामान सोमान आणायचं होतं, काय शिलाई मशीनचं सामान, दोर फॉल अस्तर. आता तिची तब्येत बरोबर नसल्यामुळं ती काय आली नाही तालुक्याला, मलाच जावं लागलं तालुक्याला. आता काय होतं, स्वतः माणूस तिथं असलेलं म्हणजे स्वतः घेतलेलं वेगळं राहतं. आणि आता मला मस्त तिथं फोनवर सांगत होते ह्यो कलर घ्या, तो कलर घ्या, हे द्वारा घ्या, ते द्वारा घ्या, पण आणलं बरं का बरोबर, तरी बी त्याच्यात कसं हुक चूक होतच असते, असं काही नाही. आणि मग चला जरा जरा निवांत, म्हणजे जरा आताच निवांत झालं, बसलो होतो. चला म्हणलं बऱ्याच दिवसातून दहा दिवस झालं दाजीने व्हिडिओ टाकलेला नाही, म्हणलं टाकावं व्हिडिओ. म्हणून भावानं बहिणींनो घ्या दाजीला समजून जरा. सध्याच्याला कसं आहे दाजीचा व्हिडिओ येत नाहीत, पण पहिल्यासारखी परत एकदा आपली सुरुवात करावा म्हणलं चला, आहे का नाही. दोन्ही कोण बी काहीतरी आपल्या परपंचाला आधार होईल ना, म्हणूनच आता मी दाजी आपला रोजची रोज आपला एक दोन एक दोन का ना पण, आणि मी तसाच म्हणतोय बघा, पण काय दाजी व्हिडिओ टाकीत नाही.
पण आता केली सुरुवात मी व्हिडिओ टाकायला, तुम्हाला येईन व्हिडिओ. आता बायकोचं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळं मी बायकोवर थोडा कॅमेरा तुम्हाला दाखवणार. आणि तिचं बी काय दोन दिवस झालं तिचं बी व्हिडिओ नाही, तब्येत बरोबर नसल्यामुळं तिला बी काय म्हणजे व्हिडिओ टाकायला जमला नाही. येईन उद्या का व्हायना. आता सध्याच्याला कसं आहे, जोर दिला जरा ह्याच्यावर इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकवायला, शॉर्ट व्हिडिओ. आणि तिथं म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे भावानं बहिणं, पहिली आपली तुमच्या पूनमताईची I D होती, पण ती जरा प्रॉब्लेम झाला काहीतरी, बंद झाली I D, म्हणून नवीन I D परत खोलून व्हायरल केली तुमच्या पूनमताईने, आणि त्याला चांगलं मार्केट बी परत मिळालं, तसं काही नाही. आणि सध्याच्याला आपलं व्हिडिओ बी येतात, शॉर्ट व्हिडिओ, दाजी बी असतोय कामावर तिच्याबरोबर नाचायला. आता दाजीला तर काय तुम्हाला माहिती आहे नाचायला जमत नाही, पण आपलं हे हलवायचं अंगी कोण ते कोण कसं तरी, तो का सत्य आहे, तसं काही नाही. तर जेवायचा टायमिंग झाला आहे भावानं बहिणीनो, चाललाय स्वयंपाक. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता सध्याच्याला शाळा चालू झालेल्या आहेत, आणि जवळपास दाजीचे आठ दिवस झालं लई धावपळ. आता आपल्या पिल्लूचं ॲडमिशन, कागदपत्र जमा करायची, परत आता अजून अपूर्वा, अपूर्वाचं आता इथंच जा मग गावात ठेवायची का पिल्लू होते त्या ठिकाणी शाळेला टाकायचं, ही कन्फ्यूज जरा. आता अपूर्वाचं कसं आहे जरा थोडं मध्यममध्ये हुशार आहे ना, इंग्रजी झालं गणित झालं जरा थोडक्यात कच्चं आहे तिथं जरा. मग कसं आहे ती जरा आपण शाळे पिल्लू ज्या ठिकाणी शाळेला टाकली ना ते ती शाळा जरा थोडी कडक आहे. आता गावात बी झाली बरं का शाळा, आठवी झाली, नववी झाली, दहावीचं काही वर्ग अजून सुरू नाही, आणि म्हणजे नक्की होईन चालू होईन म्हणजे सांगता येत नाही तसं. आणि मग कसं आहे आत्ताच जर आपण जर चांगल्या शाळेत जर कडक शाळेत जर तिला अपूर्वाला टाकलं तर तिला पुढं दहावीला त्रास होणार नाही. ह्या दृष्टिकोनातून जरा इथं ठेवायची शाळेत का तिकडे टाकायची हेच चाललंय सध्याच्याला कन्फ्यूज. पण आता बघू उद्या जर पिल्लू होते त्या ठिकाणी जर शाळेत जर टाकायचं ठरवलं तर इथून दाखला काढावा लागेल, त्या शाळेत टाकावं लागेल, मग ड्रेस ही ती, परत दाजीला उद्या सकाळ सकाळ पळापळी. आणि हेच झालंय बघा, ह्याच्यामुळं दाजीचा व्हिडिओ येत नाहीत, आला नाही तर दहा दिवसापूर्वी टाकला होता व्हिडिओ, परत त्याच्यावर काही व्हिडिओ आला नाही तुम्हाला. पण आता थोडं लागलंय सुरळीत सुरळीत. ठीक आहे, पोरी बसल्यात. झाला का नाही स्वयंपाक बाबा?
हा.
झाला होय. काय केलंय बनवलंय?
वांग्याचं कालवण, आणि भात.
भात. आता आपल्याकडं कसं आहे भाऊ, तुम्हाला तर माहिती आहे की जास्त करून वांगच असतंय. वांग ही आपल्या फॅमिलीचं फेमस आहे. हो का, बसले इथं सगळी.
हाय सगळ्यांना भाऊ, शाळा चालू झाल्या. माझे नाही झालं अजून, आम्हाला महिनाभर टाइम आहे.
आता पिलूची कशी मजा आहे. आता तिला कसं ऍडमिशन घेतलंय कॉलेजला, आता इथून पुढं काय तिला म्हणजे बाबा आता तिची का अकरा वाजता शाळा भरणार, ती जाणार निवांत. आता अपूर्वाला टेन्शन आलंय जरा, यास तीन वर्ष आता काढायचेत ना, होय अभ्यास करावा लागणार तवा दहावीच्या परीक्षेत चांगले मार्क टक्केवारी पुढं. हा पिलूचं झालं मा बारी, आता फक्त आता अपूर्वाची बारी आहे. शिवण्याचं नाही काय बाबा, शिवण्या हुशारी होय. शिवण्या शिवण्याला नाही जड जाणार, तिला आताच इंग्रजी येते जरा चांगल्यापैकी.
मला येतं सगळं, फक्त इंग्रजी कच्ची आहे माझी.
हा पण कसं आहे जरा
मला इंग्रजी ती थोडी थोडी.
थोडी थोडी येते. चला मग आणा जेवायला, जेवून द्या, पोटाला भुका लागल्या ती आणा टाकलाय.
वांग हा? भात टाकलाय ना. हा.
बरं बसतो आपलं भावानं बहीण इथंच. काय
थोड्या वेळाने बसा.
काय आता दाजीचं मोबाईल खराब झाल्यामुळं क्लिअर दिसत नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे. पण तरी बी आपला दाजी म्हणजे का सोडायचं आपलं जे दहा पाच रुपये दाजीला सोशल मीडिया मिळतात ती नुकसान बरंच आपलं महिना दोन महिना झालं दाजीचं नुकसानच झालंय म्हणायचं ना. पण चला आता इकडं कामाला रेग्युलर मध्ये दाजी कामाला जातोय म्हणा, तिकडून गोवा आहे ना आपलं दहा पाच रुपये म्हणजे पगार आपला चालू आहे म्हणून काय सध्याच्याला काय वाटाना. नाहीतर मग दाजीला रेग्युलर काम नसतं ना, तर मग दाजीचं लय अवघड झालं असतं. धड ही काय घर का ना गाठका आणि बा दोघांचं भांडण तर जास्तच लागलं असतं सध्याच्या काळात. पण भांडण तांडण काय सध्याच्याला काय आपलं म्हणजे दाजी कामात असल्यामुळं बायको बी आनंदात आहे. आपलं दर पंधरा दिवसाला दाजीला पगार होतोय, घरी पैसे येतात, आपला घर परपंच का व्हायना पण आपलं सगळं बागत आहे. त्याच्यामुळं दाजीने बी ती डोक्यातलं काढून टाकलं भांडणात तांडणाचं काय असं नसन ती दाजी नाही डोक्यात धरीत, म्हणजे डोक्यातच नाही आता. आपला परपंचा, आपले लेकरं बाळ आणि आपलं बायको, बस एवढंच दाजीच्या डोक्यात आहे सध्याच्याला. भांडणा तांडणाचं काय तसलं विषय नाही बाबा. काय इथं किलर दिसायला लागलं जरा इकडून. तर म्हणजे थोडक्यात मला थोडा विषय घ्यायचा होता असा की आता सध्याच्याला सगळे भावांना बहिणींनो कसं आहे, तुमची पूनम ताई झालं, राजभाऊ झालं, आवी दादा झालं, योगिता झालं, जरा कसं आहे जरा आनंदात आहे थोडं, म्हणजे कसं आहे मन मिळून सगळे गो गोडी गुलाबीने आनंदाने जरा भांडण तांडण आता कसंही भावानं बहिण झालं मागं जाऊन ते विषय सोडून द्या. आणि दाजी बी बरेच दिवस म्हणजे असं आपल्या भावानं पण काही मनात नसतं खरं सांगायची परिस्थिती, आणि आपण ते डोक्यात धरीत बी नाही. कुणाच्याबद्दल आपण आतापर्यंत काय राग धरला नाही. तुम्ही बघताय दाजीला जवळपास जसा दाजी कामाला लागलाय पाच सहा महिने, सहा सहा का सात आठ महिने झालं दाजी कामाला आहे, तसं दाजीच्या आता तुम्हाला बराच बदल झालेला नजर पडतोय, तुम्हाला दिसतोय व्हिडिओमधून, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसतोय दाजीमध्ये बराच बदल झालेला आहे. आणि तुमची पूनमताई तर तुम्हाला वारंवार सांगत असते की दाजी चांगल्या पद्धतीने ब बदल झाला झाला का नाही बा बदल?
झालं ना.
हा
झाला ना.
हा तर आता त्या दिवशी राजभाऊला राजभाऊला बी दाजीने फोन केला होता, चांगल्या दोन गोष्टी समजून बी सांगितल्या, राजभाऊला दोन गोष्टी समजून सांगितल्या. आणि आता एक बाबा आपण मोठा दाटा म्हणजे कसं आहे सगळ्यात मोठा मेवना, त्याच्यामुळं राजूने बी आपलं ऐकलं, जाऊन दे म्हणलं दिवशी सोडून मनाव नाही घ्यायचं. शेवट कसं आहे तुम्ही जे एकामेकाला आहेत हाय का नाही खरं सांगा बरं भावानं बहिणी. आता किती जरी बहिणी बहिणीचं भांडण झालं, भावा भावांचं भांडण झालं, भावा बहिणींचं भांडण झालं, पण कसं असतं शेवट एकत्र यावाच लागणार राव. हां यावाच लागणार का नाही सांगा बरं एकामेकाला. मग सध्याच्याला सगळं सोडून दिलेलं आहे, भांडण तांडण ही काय असेल नसन. बायकोने बी म्हणजे राजभाऊनी यांनी त्यांनी आयुदादाने बी बुवा चला जाऊन त्या आयुदादाने बी माफी मागितली, चांगलं झालं उलट आहे का नाही. आता हो का राजभाऊचं म्हणणं होतं की बाबा दाजींनी एक व्हिडिओ बनवावा, तर मी खास ज्यादा काय आपण बोलणार नाही भावानं बहिणीनं, थोडक्यातच आपण व्हिडिओ बनवणार, कारण दाजीला बी जरा आनंद आहे सध्याच्याला की बाबा आपलं सगळं व्यवस्थित सगळं केलं चांगल्यापैकी लागलेलं आहे.
पिऊ इकडे.
राजभाऊ बी व्यवस्थित आपला कामाधंद्याला जातोय, आपले लेकरं बाळं घेऊन ते बी परपंचाला लागलेलं आहे. तुम्हाला अधूनमधून त्याचा व्हिडिओ बी येतात. आणि आता चला आयुदादाचा जर विषय झाला तर आता कसं आहे भावांना बहिणीनं,
काय देऊ मम्मी?
तो बी आपला कामधंदा करतोय आणि स्वतः स्वतः स्वतःची काळजी घ्यायला लागलाय, ही मेन महत्वाचं आहे खरं सांगायची परिस्थिती. आता इथून माग बऱ्याच वेळा आपण बी इकडं म्हणजे त्याला बोललेलं आहे की ये बाबा इथं राहा, इथं कामधंदा लावून देऊ, सगळं काय करू, पण मागच्या वेळेस तो राहिला नाही. कारण कसं असतं की ज्याचं ज्याचं त्याचं गावच ज्याला त्याला पेरी असते.
म्हणून आता कसं आहे तिथं त्या ठिकाणी जरी मी म्हणतो दोन दिवस काम लागलं, चार दिवस काम लागलं तरी ज्याचं गाव जे ज्याला त्याला पेरी असतं त्यो त्या म्हणजे सवय लागलेली असती. आता मी तरी काय दाजी काय कुठं दुसऱ्याच्या गावात राहू शकतो का? नाही राहू शकत. जरी मला मी म्हणतो दाजीला इथं चार दिवस काम लागलं ना आठ दिवस मी घरी बसलो तरी बाबा सवय लागलेली असतं, सवयीचा परिणाम असतो. तसं आवीदादाला आपण मस्त मागच्या वेळेस प्रयत्न केला इकडं आणून ठा राहण्याचा, कामाला लावण्याचा, पण ती कसं सवय असते त्याच्यामुळं तो काय राहिला नाही. बरं जाऊन द्या, आमचं काय म्हणणं नाही तसं बाबा तिथं का राहिना देव, पण बाबा तिथं आपलं कामधंदा व्यवस्थित सुळकीच रांकेला लागलं म्हणजे बाकीचं काय पाहिजे ना आपल्याला. हां, आणि आता तुमच्यापर्यंत आता माहिती आहे लेकरं बाळ ही मागं शाळा शिक्षण परपंच ही ती, तिला आता काय इकडं तिकडं हालायला जमत नाही, पळायला जमत नाही, काय नाही. आणि त्याच्या मागं तिचं दुखणं असतंय सारखंच. मग काय बघणार सांगा बरं लेकरं बाळ मागं. आता मी नवऱ्याचं वाहिलंच, लेकर बाळांचं वाहिलंच, घर परपंचाचं वाहिलंच. हां, आणि एकदा कसं आहे परपंचात माणूस गुंतला ना की माणसाला इकडं तिकडं मागं पुढं बघायला जमत नाही, खरं सांगायची परिस्थिती. बरं चला जाऊ द्या, जास्त काय दाजी म्हणजे बोलत नाही आता भावानं बहिणो. बाय बाय मग सगळ्यांना.